आणि त्यांची मॅडम कोण आहे?
ही बघ ये ना, आता 11:30 वाजले तीन मॅडम.
11:30ला येते का मॅडम? बर. त्यांना बॅगी वगैरे नाहीत का?
आहे ना, आणते मी बॅग वगैरे. तिला नीट बसव ना मम्मी. मॅडम तिला ह्यांच्या मॅडमला फोन कर.
हां.
कर नाही त्या ह्यांच्या मॅडम आहे. मम्मी मम्मी
बाळांना सोडून कुठं चालली तू?
का मला?
आराध्या आमची तिच्या बाळांना बघा तिने छान असं स्कूलमध्ये बसवलंय. आता ती कामाला निघाली. बाळांसाठी काम करते ना तू?
मी त्यांना कपडे आणते, ठेवून देते.
त्यांच्यासाठी काय आणायचंय तुला?
जेम्स.
जेम्स आणायचे आहेत. अजून काय आणायचे तुझ्या बाळांना?
बॅग, शाळेचे कपडे.
बॅग, शाळेची कपडे, बॅग आणायची. आराध्या कामाला जाऊन तिच्या बाळांसाठी सगळं आणणार आहे बरं का. आमच्या आराध्या लय हुशार आहे. तिच्या बाळांसाठी ती काम करते ना, कष्ट करते ना तू बाळांसाठी. आणि तुझ्यासाठी कोण कष्ट करतं?
मम्मी, आजी,
अजून कोण करतं अजून?
भैया, भैया, पप्पा,
अजून पप्पा, मम्मी
पप्पा, मम्मी, भैया
तुझ्यासाठी काम करतात ना. आणि तू कोणासाठी करते? तुझ्या बाळांसाठी.
आणि आली कामावर पोचली.
कामा पोचली बरं का आराध्या. काय काम करते बाळा तू?
मी आहे ना कपडे देणार. हे ही कपड्यांचं दुकान आहे.
कशाचं दुकान आहे तुझं?
कपड्याचं हे दुकान आहे ना तिकडे द्या माझं.
ओके,
इकडं कपड्याचं दुकान आहे.
बरं घ्या कपडे बाळांना मग काय.
सरळ ना मी आली मग सायकल घेऊन.